सालोट्याच्या माथ्यावर गेलेला माणूस जर दोन मिनिटात परत खाली आला तर त्याच्यासारखा अरसिक माणूस कोणीच नसणार, कारण तिथून दिसणारा साल्हेर याला खरंच बीट नाही. साल्हेर फिरायला जर तुम्हाला एक एक दीड दिवस लागत असेल तर मुल्हेरला तुम्हाला दोन अडीच दिवस सहज काढावे लागतील, कारण एवढ्या अवशेष आणि एवढ्या गोष्टी आहेत.
बाप.
खाफी खान स्वतः म्हटलं आहे की हा पूर्ण प्रदेश हा काश्मीरसारखा आहे, हे भारताचं दुसरं नंदनवन म्हणतो ते या प्रदेशाला.
अच्छा, बापरे.
यांच्या दृष्टीने हनुमानाचा जन्म बागलाणात झाला आहे
अच्छा, हां.
आणि त्याच्या अनुषंगाने येणाऱ्या जागाही ते दाखवतात. आपल्याकडे एक तर महाराष्ट्रात अशा खूप कमी जागा आहेत की जिथून सूर्योदय पण तेवढा सुंदर दिसतो आणि सूर्यास्त पण तेवढा सुंदर दिसतो. साल्हेर त्यातली एक जागा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी एवढ्या क्रोधाने साल्हेरजवळ जे युद्ध केलंय तिथे शत्रूचं पूर्ण त्या युद्धात निर्दालन झालंय, मुंडक्यांचे रास पडली आहे, नंतर शिर नसलेली धड फक्त घोड्यावर इकडे तिकडे पळत आहेत, ती पण त्या रक्तामांसाच्या चिखलात पडतायत. आणि हे सगळं ज्यावेळी वृत्त दिल्लीला समजलं त्यावेळी औरंगजेबच हतबल झाला की त्याच्यातली ताकद निघून गेली आहे. तर भूषण म्हणतो, गतबल खान दलेल हुव खान बहादूर मुद्ध शिवसर्जासल हेर डिग क्रुद्धदरिकीय युद्ध क्रुद्धदरिकीय युद्धदरेरी अद्ददरिकरी मुंडड्डुरतई रुंडड्डुकरत उंडड्डुकबरी खेदित दरबर छेदित दयकरी मेदित दलिदल जंगत जती सुनी रंगक गती औरंगक गतबल. म्हणजे दरवेळी आपण म्हणतो की मराठे गनिमी काव्यानेच लढलेत, या युद्धात दाखवून दिले ना की आम्ही ओपन फील्ड बॅटल्सही तेवढ्याच ताकदीने करू शकतो.